बिबट्याच्या रूपामध्ये साक्षात मृत्यू घरामध्ये आलेला होता. मात्र पत्नीच्या धाडसामुळे पतीचे प्राण वाचलेले आहेत. नेमकी काय आहे ही घटना पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात असलेल्या चंदनापुरी या गावामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली आहे. मेंढपाळ असलेल्या चंदू दुधवडे आणि त्यांची पत्नी नंदा हे कार वस्ती परिसरामध्ये मेंढ्या चरत होते. बुधवारी सायंकाळच्या सुमारास त्यांनी आपल्या सर्व मेंढ्यांना घरामध्ये बंद केलं व ते झोपी गेले. यानंतर पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास अचानकपणे सर्व मेंढ्या ओरडू लागल्या. त्यामुळे या नवरा बायकोची झोप मात्र जागी झाली. त्यानंतर त्यांनी गोठ्यामध्ये काहीतरी विचित्र घडतंय याचा अंदाज आल्यामुळे पती असलेले चंदू हे गोट्यामध्ये पाहायला गेले. त्याचवेळी बिबट्याने थेट झेप घेऊन चंदू यांच्या छातीवर तो जाऊन बसला. तो बिबट्या पतीचा जीव घेणार इतक्या क्षणाचाही विलंब न लावता पतीच्या छातीवर बसलेल्या बिबट्याच्या शेपटीला दोन्ही हातांनी धरून पत्नीने बिबट्याला ओढलं. या झटापटीमध्ये बिबट्या हा पती चंदू यांचा गळा धरण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पत्नी असलेल्या नंदा यांनी मात्र जीवाची बाजी लावत थेट बिबट्यावर झेप घेतली आणि हातातील काठीने त्याच्या तोंडावर मारा केला. ही झुंज सुमारे एक तासभर सुरू होती. त्यानंतर मात्र बिबट्या तिथून पळून गेला. दरम्यान या घरामधील आरडाओरडा ऐकून शेजारच्या वस्तीवरील नागरिक देखील घटनास्थळी जमा झालेले होते. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या चंदू दुधवडे यांना तातडीने संगमनेर येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय.